प्रत्येकाची इच्छा असते की आपण नेहमी तरुण आणि सुंदर दिसावं, परंतु वाढत्या वयासोबत चेहऱ्यावर सुरकुत्या पडू लागतात, चेहऱ्यावर निस्तेजपणा जाणवते, केस पांढरे होऊ लागतात. मग अशा वेळी आपण काही टिप्स फॉलो केल्या तर याचा फायदा नक्कीच होईल. चेहरा चांगला दिसावा म्हणून ब्युटी पार्लरच्या महागड्या ट्रीटमेंट घेतात, परंतु त्याचा हवा तितका फायदा होत नाही आणि खर्चही जास्त होतो. म्हणून आपण अशा काही गोष्टी पाहू ज्या सहज आणि सोप्या आहेत. सकाळची सुरुवात चहा किंवा कॉफीने न करता ग्रीन टी, ब्लॅक टी, हळदीचे दूध अशा पेयांनी करावी. रात्री तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ते सकाळी प्यायल्यास शरीरातील टॉक्सिक पदार्थ निघून जाते. रोज 4 ते 5 बदाम रात्री भिजवून ते सकाळी खाल्ल्याने चेहऱ्यावर तेज येते. भरपूर प्रमाणात पाणी पिणे आणि आहारात द्रव पदार्थाचा समावेश करणे हे देखील त्वचेसाठी फायदेशीर ठरते. मोसमी भाज्या आणि फळे आहारात असले पाहिजे, खास करून हिरवे पालेभाज्या. या उलट जर तुमच्या आहारात बेकरीचे पदार्थ जसे की ice cream, package food, junk food, cold drinks असे पदार्थ असेल तर त्याचे प्रमाण कमी करा. गोड पदार्थ आरोग्यासाठी हानिकारक असतात, म्हणून गोड पदार्थाचे सेवन कमी करा. साखरेऐवजी गुळाचा वापर करू शकता. स्वयंपाकामध्ये तिळाचे तेल, शेंगदाणे तेल, मोहरीचे तेल, ऑलिव्ह ऑइल याचा वापर करावा. गाल, मान आणि डोळ्यांच्या आसपासची जागा वाढत्या वयात दिसून येते, सैल बनते. जर आपण दररोज मानेचा व्यायाम केल्यास स्किन टाईट बनते. Vitamin C, vitamin E, vitamin A भरपूर प्रमाणात असणारी फळे आवर्जून खा, जसे की संत्री, पपई, मोसंबी, बोरं इत्यादी. शारीरिक व्यायाम दररोज करावा. मग त्यामध्ये walking, yoga, running, dance इत्यादी शारीरिक व्यायाम करू शकता. दररोज मेकअप करणे टाळावे. मेकअप झोपण्याआधी स्वच्छ करावा. चेहऱ्यावरचा मेकअप रात्रभर ठेवल्याने चेहऱ्यावर पिंपल्स येतात. रात्रभर जागरण न करता पुरेशी झोप घ्यावी.